नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
श्रीमद् भागवत मानवी जीवन कृतार्थ बनवणारा ग्रंथ. हरिभक्त पारायण श्री हरी महाराज रसाळ. आधुनिक विज्ञान युगात नीरस व बेचैन झालेल्या मानवी जीवनामध्ये सुख समाधान निर्माण करून मानवाच्या जीवनासोबत त्याचा मृत्यूही मंगलमय बनवण्याची किमया भागवत ग्रंथामध्ये आहे, असे विवेचन अबंड येथील हरिभक्त श्री हरी महाराज रसाळ यांनी केले. ते श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने ज्योतिबा मंडपात श्रावण मासानिमित्त दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस अखेर भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेल्या पहिला सप्ताहात निरूपण करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी वटवृक्ष देवस्थान समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी रसाळ महाराजांचा सपत्नीक स्वामींचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. पुढे बोलताना श्रीहरी महाराज यांनी श्रवण भक्तीतून कशी मुक्ती मिळवता येते हे परीक्षित राजाच्या उदाहरणातून दिसून येते. गीता हे मानवी जीवन कसं जगावं हे शिकवते, तर भागवत जगणं संपल्यानंतर कसं मृत्यूशी एकरूप व्हावं हे शिकवते. भागवतामधील प्रत्येक कथा ही मनुष्याला भगवंताच्या प्राप्तीची अतिशय सुलभतेने कशी प्राप्त होते हे दाखवते. भरतराजाच्या कथेतून जन्ममरणाच्या फेरीतून कसे मोक्ष मिळावे, गजेंद्र कथेतून पशुपक्षावरील भागवतांची कृपा कशी होते याचेही विश्लेषण त्यांनी भागवत कथेच्या माध्यमातून केले. मनुष्याने संसारात राहून परमार्थ कसा करावा याचीही शिकवण भागवतातून भविष्यातील युगानुयुगे मिळत राहील. महापापी असणारा अजामिळ याचा उद्धार नामचिंतनामुळे झाला असल्याचे आजच्या कलियुगामध्ये भगवंत प्राप्तीचा सर्वश्रेष्ठ आणि सोपा असा उपाय म्हणजे भगवंताचे नामचिंतन होय. या नामचिंतनासोबत श्रीमद भगवद्गीतेची नित्य आराधना केल्यास मनुष्य जन्म सार्थकी होईल. तसेच निर्व्यसनी जीवन, आई वडिलांची सेवा, साधू संत सेवा, देशसेवा आणि धर्मरक्षण करीत मानवी जीवनाची मूल्य जपत शेवटी आपला मृत्यू मंगलमय व्हावा यासाठी गीता आणि भागवत या ग्रंथाचे श्रवण नित्य करावे हा संदेश आम्हाला संतांनी पण दिला असून संतांची विचारसरणी आजच्या तरुणांनी अंगीकारावी असेही विवेचन करून श्रीहरी महाराजांनी वटवृक्ष मंदिरातील श्रावण मासातील भागवत कथेच्या विशेष सप्ताहाची अत्यंत भक्तिमय वातावरणात सांगता केली. या कार्यक्रमात त्यांना गायन सेवेत सचिन बचाटे, तबला सेवेत विष्णू आदिड यांनी साथ संगत केली. या कार्यक्रमास मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, प्राध्यापक शिवचरण असलेर, संतोष पराणे, ओंकार पाठक, स्वामीनाथ लोणारी, अक्षय सरदेशमुख, प्रदीप हिंडोळे, सुरेखा तेली, महादेव तेली, सागर गोंडाळ, गिरीश पवार, प्रसाद सोनार, संजय पवार, संतोष जमगे, श्रीशैल गवंडी, प्रसाद पाटील, अमर पाटील, श्रीकांत मलवे, विपुल जाधव, स्वामीनाथ मुमुडले, मोहन जाधव, महेश मस्केले आदींसह हजारो भक्तांनी उपस्थित राहून या कथेचा लाभ घेतला.
Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.